नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठी 5 मधून एक नवीन अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, निक्की तांबोळी हिने हद्दच पार केलेली आहे. तिने बिग बॉस मराठीच्या घरातील सर्व नियम मोडले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस मराठीचा 5वा सीझन सध्या चांगलाच चर्चेत आहे. घरातील स्पर्धकांमध्ये दिवसेंदिवस वाद वाढतच चालला आहे. अशातच निक्की तांबोळी ही सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. तिचे वागणे प्रेक्षकांना सतत खटकत असते. पहिल्या दिवसापासून हा कार्यक्रम प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. यंदाच्या या कठीण आठवड्यात प्रेक्षकांना अनेक नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहेत. या आठवड्यात निक्की बिग बॉसच्या घरातील सर्व नियम मोडताना दिसणार आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या आगामी भागाचा प्रोमो शेअर केला गेलेला आहे. या प्रोमोमध्ये निक्की घरातील सर्वच नियम मोडताना दिसत आहे. प्रोमोमध्ये निक्की वर्षाताईंना म्हणते, मी कोणतीही ड्युटी करणार नाही. त्यावर वर्षाताई निक्कीला म्हणतात, तू अशी मनमानी करू शकत नाही. निक्की झोपेचं नाटक करत असल्याने घरात कोंबडा आरडतो. ते पाहून आर्या तिच्यावरती थंड पाणी ओतणार असल्याचं म्हणते. अभिजित तिला जाऊन समजावण्याचा प्रयत्न करतो, पण ऐकेल ती निक्की कसली. आता निक्कीला बिग बॉस काय शिक्षा देणार हे जाणून घेण्याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे. बिग बॉस मराठी 5च्या घरामध्ये नवीन काय वाद होणार आणि कोणाला शिक्षा भेटणार हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक अतिशय उत्सुक आहेत. तर मित्रांनो, आपल्यांना यावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.